कर्जत जामखेडचे आमदार Rohit Pawar हे सौ सुनेत्राताई पवार यांना पाडण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वनवन फिरत आहेत. त्यांना एक आठवण करून द्यावीशी वाटती की 2019ला तुम्हाला आमदार करण्यामागं माननीय अजितदादा पवारांचा 100% वाटा आहे, हे तुम्ही विसरू नका. आणि म्हणून मला रोहित पवारांना सांगायचं आहे की हा देश एका वेगळ्या उंचीवरती जातोय. या देशामध्ये विकासाची गंगा माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये येते आणि हे तुम्हाला पाहवत नाही, हे तुम्हाला बघवत नाही. आणि म्हणून तरुण पोरांचं वाटोळं करायचं ही भावना घेऊन तुम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरला आणि ती तुमची भावना असफल झाल्यामुळं माननीय अजितदादा पवार साहेब नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये चांगलं काम करतायत हे तुम्हाला बघवत नसल्या कारणामुळं तुम्ही सुनेत्राताईंना पाडण्यासाठी या लोकसभा मतदारसंघामध्ये वनवन फिरताय. पण लक्षात ठेवा, तुमची आमदारकी खऱ्या अर्थानं तुम्ही वाचवली पाहिजे. आणि म्हणून माझा तुम्हाला प्रेमाचा सल्ला आहे की तुमच्या आमदारकीवरती लक्ष द्या, तुम्ही या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लक्ष देऊ नका, कारण तुमचं हे थोतांडगिरी कर्जत जामखेडनं बघितली आहे आणि म्हणून ते पार्सल ते आता परत माघारी बारामतीला पाठवणार आहेत हे नक्की.